श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली, स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली, ऐसी निरंतर माया आम्ही कुठे न पाहिली, ऐसी निरंतर माया आम्ही कुठे न पाहिली. स्वामी भक्तो, स्वामींचा नामस्मरणाने आज व्हिडिओला सुरुवात करूया. झालीच आहे तर निश्चित राहा, स्वामी सदैव आपल्याच पाठीशी राहणारच आहे. वाचायला आणि म्हणायला फक्त दोन ओळी आहे, पण बघा ना, सगळा अर्थ सांगून जाणारी ही दोन वाक्य आहे. सगळा काही अर्थ जणू काही ह्या दोन वाक्य समावलेला आहे. ज्याला तो समजला समजला तोच धन्य झाला. तुम्ही ऐकलेले असले असेलच, गुरु करा गुरु करा, ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला, ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. आणि म्हणूनच खरं तर स्वामींचं आपले स्वामीच आपले गुरु आहे, स्वामी आपली माऊली आहे. स्वामी म्हणजे कु स्वामी म्हणजे कल्पगुरु. मग तुमच्यासाठीचा स्वामी संदेश काय आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. स्वामी सांगतात, अरे आत्ता आत्तापर्यंत मला वाटत वाटत होतं तुझ्या हक्काची माणसं तुझीच आहे, तुझ्या हक्काची माणसं फक्त तुझीच आहे की मु गुंग्यासारखी तुला पोफळ करत राहिली आणि तू त्यांच्या भोवती घुटमळत राहिला आणि तुला असं वाटत वाटत होतं की त्यांच्या प्रेमाची जोड तुझ्या तुझ्यावर जास्त आहे, त्यांच्या प्रेमाची जोड तुझ्यावर जास्त आहे. पण खरं तर स्वार्थाची जोड असण्यामागे जास्त आहे, पण खर खरं तर स्वार्थाची जोड जोड असण्यामध्ये जास्त होती, पण हे कधी तुझ्या लक्षातच आलं नाही. आणि एकदा तू त्या त्यांचा स्वार्थ पूर्ण झाला तसे तसे तुझ्यापासून हळूहळू दूर जाऊ लागले. का तर आता तू काही कामाचा राहिला नाही ना. अरे या जगाच्या प्रत्येक माणसाच्या स्वभावात स्वभावातच झाला आहे स्वभावच झाला आहे. जिसके पास पैसा उसी को लोग पूछते हैं, जिसे जिसके पास पैसा उसी को लोग पूछते हैं. आणि नेमका आता तुझ्याकडे तो पैसाच कमी पडतोय आणि हल्ली तुझ्याकडे कोणी फिरकतच नाही. पण ह्या जगाला हे कळत नाही की प्रत्येक आनंद पैशावर अवलंबून नसते. प्रत्येक आनंद हा पैशावर पैशावर अवलंबून नसतो, तर परिस्थितीवर परिस्थितीवर देखील अवलंबून असतो. एक व्यक्ती फूल देऊन आनंदी होतो, तर तीच व्यक्ती फूल घेऊन देखील आनंदी होतो. स्वार्थ सोडून जगता आलं पाहिजे अरे, स्वार्थ सोडून जगता आलं पाहिजे रे. हे बघ, तुझी वाईट वेळ असेल, तुला आपलं कोण फर परकं कोण? हे बघ, तुझी परकं कोण? हे बघ, शिक शिकवलं जात आहे. त्यामुळे तू निराश होऊ नको. त्यातून फक्त तू तू हुशार हो, चालाकी शिक. हे बघ, तू चालाकी शिकायची. हे बघ की ही चालाकी शिकायची आहे. चालाकी फक्त दुसऱ्यांना फसवण्यासाठी शिकायची नाही, स्वतःची फसवणूक होऊ नये याकरता शिकायची आहे, हे मात्र विसरू नको. तुझ्या जीवनामध्ये येणारी व्यक्ती काही ना काही उद्देशानेच येते. त्यातले काही आजमा आजमावून जातात, तर काही काही तुला ज्ञान देऊन जातात, काही तुझ्या तुझा वापर करून घेतात, तर काही तुला जगण्यासा जगण्याचा अर्थ देखील शिकवतात. काही तुला जगण्याचा अर्थ देखील शिकवतात. जगण्याचा अर्थ शिकवणाऱ्या पैकी आम्ही सगळ्यात पुढे आहोत, हे मात्र तू विसरू नको. भिवू नकोस, मी तुझ्या. तुमचं मन ज्या व्यक्तीकडे आपोआप ओढलं जात असेल ना, त्या असेल ना नातं तुमचं मन ज्या व्यक्तीकडे आपोआप ओढलं जात असेल ना, तर तुम्ही देवाला नाही तर त्या देवाने तुम्हाला निवडलं आहे. अरे, तुमचं मन आपोआप आमच्याकडे वळलं जात जात असेल तर समजून जा, तुम्ही आमची निवड केलेली नाही, तर आम्ही तुमची निवड केली आहे. म्हणूनच म्हणूनच तू या जगाला आता छाती ठोकपणे सांग, तू तुझ्या सद्गुरूंचा आहे, तू तुझ्या स्वामींचा आहे. त्यामुळे आता यश काय, अपयश काय, अपयश यश काय, सुख काय आणि दुःख काय, काहीही हो, पण ते आता तुझ्या स्वामींवर सोपवून दिलेलं आहे. आता तू मोकळा झालेला आहे. ह्या जगाला सांग की स्वामी माझ्या पाठीशी उभे आहे आणि माझे सद्गुरू माझ्या पाठीशी आहे. असा दृढ विश्वास जो भक्त ठेवील ठेवील ना ठेवील ना त्याच्यासाठी तर आम्हाला धावत यावं लागेल. पण तू मात्र आमच्या मार्गावरती चालताना एक गोष्ट कायमच लक्षात ठेव, ती अशी की रस्ता चुकणे चुकीचे कधीच नसते. रस्ता चुक चुकत आहे हे माहीत असताना सुद्धा पुन्हा पुन्हा त्याच रस्त्यावर चालत राहणे हे मात्र चुकीचे आहे. चुकीचे नव्हे तर आमच्या नजरेतून चुकीचे नव्हे तर आमच्या नजरेतून एक प्रकारचा गुन्हाच असतो. म्हणूनच या नियमाचा उल्लंघन तू करू नको आणि तू या नियमाचं उल्लंघन करत नसेल तर आम्ही तुला सदैव सांगू, भिवू नकोस. मी.